भव्य दिव्य सिंदूर यात्रा आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी बळीरामपेठ येथील शीतला माता मंदिर येथून सिंदूर यात्रेची सुरुवात खासदार स्मिताताई वाघ, आमदार राजू मामा भोळे, दीपक भाऊ सूर्यवंशी, माजी महापौर सीमाताई भोळे, रेखाताई वर्मा, भारतीताई सोनवणे यांच्या नेतृत्वात भारत माता व राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमेला कुंक सिंदूर लावून पूजन करून या सिंदूर यात्रेची सुरुवात करण्यात आली. या यात्रेसाठी जळगाव शहरातील विविध सामाजिक संस्था, बहुभाषिक ब्राह्मण महिला संघ, अखिल भारतीय क्षत्रिय महासभा महिला संघटन, भारतीय सिंधी सभा, लिनेस क्लब जळगाव, उमाळेश्वर महादेव मंदिर महिला मंडळ, सुरभी बहुउद्देशीय संस्था अशा संस्थांच्या महिला पदाधिकारी व जळगावकर महिला माता भगिनी मोठ्या संख्येत सहभागी झाले. तर कार्यक्रमासाठी रेखाताई कुलकर्णी, दीप्तीताई चिरमाडे, दीपमालाताई काळे, सुचिताताई हाडा, गायत्रीताई राणे, सुरेखाताई तायडे, रंजनाताई वानखेडे यांची उपस्थिती असून नीतूताई परदेशी, उषाताई पाठक, नीलाताई चौधरी, सरोजताई पाठक, उषाताई पाठक, नंदिनीताई दर्जी, संगीताताई पाटील, भाग्यश्रीताई चौधरी, वंदनाताई पाटील, रेखाताई पाटील, शुभांगीताई बिराडे, ज्योतिताई पालिवाल, नंदिनीताई राणा, दीपिकाताई खैरनार, माधुरीताई देशमुख यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी महेश जोशी, विशाल त्रिपाठी, अजित राणे, राहुल वाघ, विनोद मराठे, धीरज वर्मा, उमेश देशपांडे, संजय शिंदे यांचे सहकार्य लाभले. ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत आपल्या सशस्त्र दलातील सैनिकांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले. तसेच पाकिस्तानच्या संरक्षण दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी हल्ले करून नुकसान केले आहे. भारतीय संरक्षण दलाच्या गौरवपूर्ण कार्याबद्दल व त्यांच्या सन्मानार्थ सिंदूर रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जळगाव शहरातील सर्व माता भगिनी व महिलांनी मोठ्या संख्येने कपाळावर मोठं कुंकू, सिंदूर, हिरव्या बांगड्या, लाल साडी, पोशाख परिधान विशेष लक्षवेधी ठरले. यात्रा सुरुवात ब्राह्मण महासभा, बळीरामपेठ प्रकाश मेडिकल, चौबे शाळा, नेता सुभाष चौक, यात्रा समारोप झाशीची राणी लक्ष्मीबाई स्मारक, बेंडाळे चौक येथे राणी लक्ष्मीबाईच्या पुतळ्याला माल्यार्पण करून पहेलगाम येथील सर्व शहीदांना तसेच सीमेवर शहीद होणाऱ्या सैनिकांना श्रद्धा.
रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
पहलगाममध्ये ज्या सत्तावीस लोकांची निर्घृण हत्या केली, त्यांना धर्म विचारला गेला, पुरुषांना बाजूला काढलं गेलं, महिलांना बाजूला काढलं गेलं आणि पुरुषांची त्या ठिकाणी निर्घृण हत्या केली गेली. आमच्या माता भगिनींचा कुंकू ज्यांनी पुसवलं त्या पाकिस्तानला त्यांच्या पाकिस्तानमध्ये घुसून पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आमच्या तिघ सैन्य दलाने ज्या पद्धतीने पाकिस्तानचे शंभर लोक आणि त्यांच्या सगळे तळ उद्ध्वस्त केले, त्या सन्मानार्थ आज आम्ही या ठिकाणी सिंदूर यात्रा काढली आहे. कारण आमच्या ह्या सगळ्या सिंदूर मिशनचं ऑपरेशनचं नेतृत्व दोन आमच्या कर्नल भगिनींनी केलं आहे आणि आमच्या महिलांचं कुंकूवर जर कोणी घाला घालण्याचा प्रयत्न करेल त्याला चोख उत्तर देण्याची ताकद आमच्या तिघही सैन्य दलात आणि आमच्या पंतप्रधानामध्ये पण आहे, हे दाखवण्यासाठी. आणि आमचा देश एकसंघ आहे. आमच्या देशात जर कोणी आक्रमण करण्याचा प्रयत्न करेल तर हा भारतातला एक एक नागरिक, एक एक व्यक्ती त्याचा बिमोड करण्यासाठी सज्ज आहे, हे सांगण्यासाठी आज आम्ही सिंदूर यात्रा काढलेली आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत.